वाळू माफियाची अनोखी शक्कल, गीट्टीच्या नावाने चाललेल्या रेती तस्करीवर कारवाई. गडचिरोली तहसील कार्यालयाअंतर्गत वाळू धडक मोहीममध्ये वाळू माफिया विरोधात तहसीलदार संतोष आष्टेकर यांच्या अध्यक्षतेखाली दोन दिवसात पाच ट्रॅक्टर, एक टिप्पर वाहनांवर कारवाई करण्यात आली. गडचिरोली शहराच्या चारी बाजूला नदी असल्यामुळे रेतीच्या मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी तालुक्यातील चारही बाजूने चेकपोस्ट केल्याने वाळू माफियांचे धंदे बंद झाल्याने नवीन शक्कल लढवून रेती तस्करी चालू होती. खाली अवैध रेती, वरती काळी गिट्टी ठेवून तस्करी केली जात आहे. याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तहसीलदार यांनी मंडळ अधिकारी सिडाम, तलाठी विनोद कावठी यांनी अनोख्या स्टाईलने कारवाई केली. चामोर्शी रोड येथील धाईत पेट्रोल पंपजवळ गाडी थांबवून तपासणी केली असता त्यात काळी गिट्टी आणि खाली वाळू आढळून आली. सदर कारवाईने वाळू माफियामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे.